Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वैभव शिवाजी नाईकवाडी तपोवन रोड अपहरण खून प्रकरण सीआयडीकडे वर्ग करा, Patil Kate चव्हाण यांच्यावर कारवाईची मागणी, वंचित बहुजन आघाडी आक्रमक. अहिल्यानगर शहरातील तपोवन रोडवरील युवक वैभव शिवाजी नाईकवाडी यांच्या अपहरण व निर्घृण खून प्रकरणाचा तपास थेट सीआयडीकडे वर्ग करण्यात यावा, तसेच प्रकरणातील मुख्य सूत्रधार पाटील काटे व पोलीस विभागातील कर्मचारी चव्हाण यांच्यावर तत्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अशी आक्रमक मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी आज दिनांक 8 जुलै रोजी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडले. आंदोलनाचे नेतृत्व राज्य महासचिव किसन चव्हाण यांनी केलं. यावेळी वैभव नाईकवाडी यांच्या आई सीमा नाईकवाडी या देखील आंदोलनात सहभागी होत्या. त्यांच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू आणि अन्यायाविरुद्धचा आक्रोश उपस्थितांना हेलावून गेला. आंदोलनात शहराध्यक्ष हनीफ शेख, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, योगेश गुंजाळ, प्रवीण ओरे, सुधीर ठोंबे, राजू भिंगारदिवे, गणेश राऊत, प्रसाद भिवसने, JD Shirsat यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आपण वैभवला न्याय मिळवण्यासाठी जमलात, त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या या मागण्यांना यशच येईल असं मनाशी गाठ बांधून आपण सर्वजण इथं बसलात, त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आपली जी मागणी आहे ही सगळ्यात पहिले सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. ज्यावेळेस वैभवचं अपहरण झालं त्यावेळेस वैभवची आई ही तोफखाना पोलीस स्टेशनला गेली आणि तिथं गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं, तर तिथले PI साहेब म्हणले, त्यांनी तिथं हलगर्जीपणा दाखवत ते इग्नोर केलं आणि वैभव घरातून निघून गेला म्हणून असा गुन्हा दाखल केला. ते कोणाच्या सांगण्यावरून केलं साहेब? त्याच नंतर ज्यावेळेस त्याला तिथून मारून घेऊन गेले, मारत होते, त्याचे फोटो व्हिडिओ हे तुमच्या MIDCच्या कॉन्स्टेबलकडं आलेले होते आणि त्यांनी तिथल्या PSI साहेबांना पाठवून सुद्धा त्यांनी ते इग्नोर करून तो विषय गांभीर्याने दखल न घेता तिथं इग्नोर केलं. तिथं जर दखल घेतली असती साहेबांनी तर तो वैभव आज जिवंत असता आणि गुन्हेगार आतमध्ये असते, खरे आरोपी आतमध्ये असते. ह्या हलगर्जीपणा पोलीस प्रशासनाने का केला? अशी तोफखाना पोलीस स्टेशनला आणि MIDC police स्टेशनला त्या आरोपींनी अशी काय धमकी दिली की त्यांनी त्यांना अज्ञातस्थळी ठेवलं 8 दिवस? का ठेवलं त्यांना? त्यांच्याकडून असे काय भेटलं? पैसे भेटले का? कोणची धमकी दिली पोलिसांना की तुमचे व्हिडिओ व्हायरल होतील किंवा काय, तुमचं काय असे काय पुरावे आहेत का त्या आरोपींकडं?
त्याच्यामुळे तुम्ही त्यांना मेन आरोपींना सोडून दिलं. वैभवच्या आईने आत्ताच सांगितलं की पाटील, काटे आणि कॉन्स्टेबल चव्हाण यांना पोलीस प्रशासनाने का सूट दिली, हा प्रश्न आहे आमचा. त्याचबरोबर त्या आरोपीसह जे काय दुसरे आरोपी असतील त्यांची CID चौकशी, या प्रकरणाची पूर्णपणे CID चौकशी करावी. त्याचबरोबर आरोपीसह पोलीस अधिकारी जे असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांची सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांची CDR check झाली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आमचे सुलोचना केदार, आज त्यांचं वय 85 ते 90च्या आसपास असेल, ते नातवासाठी अनुकंप तत्व नोकरी मिळवण्यासाठी भांडतायत, पण त्यांची सुद्धा इथं दखल घेतली जात नाही. पोलीस प्रशासन इतकं निष्ठुर का झालंय, इतका हलगर्जीपणा का करतायत? सर्वसामान्य इथं जगण्याचा अधिकार नाही का? आज जर तुम्ही दखल घेतली असती तर वैभव जगला असता आणि आमचे जे केदारे आहेत त्यांचा नातू आज नोकरीवर असता. हा प्रश्न का आम्हाला रस्त्यावरून उतरून बोलायची वेळ येते, असा प्रश्न आम्ही SP साहेबांना खुद्द विचारत आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.